ए नमस्कार मित्रांनो, तेव्हा आता चपात्या झाल्या, चपात्या केल्या, आता लागली बघा आंबरूस. मग म्हणलं आंबरूस केला म्हणजे लेकरं पण खातील चपाती आंबरूस, भज पण विसर करावं म्हणलं. आपण ना आपल्या लेकरांनी वजन करून घालायचं तर मग कोण घालायचं आहे का नाही? म्हणलं करावा, आधी चपात्या करून घ्यावं त्या म्हणलं, कारण की लाईट फिट जर गेली तर परत स्वयंपाकाच वांदी येतं या, बाहेर वारं सुटलं या, म्हणून घेतल्या चपात्या करून. आता घेते आंबरूस करून शिरा, मग परत भजी करते, मग परत काय तर सुकी भाजी करते, लेकरं खातेली. लेकरासनी पण असं वाटतंय आता आंब्याचा दिवस आहे तर तोपर्यंत, आणि अजून एक दोन मोठा पाऊस पडला की आंब्यात आळ्या पडते ती, आणि परत आणायचं तर कोणी मुद्दा आहे. आणले तर तोपर्यंत 2-3 किलो आणलं होतं पप्पाने, पोरांनी काय चुकून खाल्लं. मग आता एक 5-6 राहिले तर त्यांना म्हणलं चपात्या ही करते, चपाती संग खावं म्हणलं. काय करायचं, काय तर करून घालायचं लेकराशीला, केल्याशिवाय त्यांना तर खायला मिळतंय आणि आपल्याला तर कुठलं मिळायचं आहे, त्यांच्या नादाला आपल्याला पण मिळतंय. या आंबा आणलं ते पप्पाने खरं, कसं आणलं ते काय आणलं काय माहित नाही बरं का. आंबा पण चांगला आहे बाबा, पिकले तर चांगला आहे. गेल्या वर्षी पण कुठं आंब, यंदा काय आंब म्हणजे नाहीच, एकदा दोनदाच आंबा आणलेला, त्याच्यावर आंबच आणलं नाही. आणणाराच आपला नीट नाही तर कुणाला बोलता आणि कुणाला सांगता. आपला माणूस जर नीट असला तर सांगा येतं, आणा म्हणा येतं. आपला माणूस जाग्यावर नाही तर कुणाला सांगता आणि कुणाला बोलता. आता ह्याला गुळ नाही, साखर टाकती म्हणलं पोरांना. गुळ असला म्हणजे आंबूट चांगला लागतो, त्याला नाही गुळ म्हणलं येल थोडं विसन साखर टाकाय म्हणलं, राहू दे म्हणलं. दादा म्हणतर राहू दे आंबरूस मी खातो चुकून शिन आंबूट. काय साहेब आल्या बघा, काय करताय? बसली काय काय माझी बसली आहे. आंबरूस खायचा का आंबरूस? आंबरूस खायचा, हात घालला हात हात कसलाय? आंबरूस करायचा का? ह्यात आंबरूस करायचा का? मग काय खायचं? आंबा निस्ता खायचा, आंबा निस्ता खायचा. तिकडं बघ, तिकडं फिरून बसून बघ, दादाकडे बघ. अगं असं कांदवा कशाला घेतलाय? जुती कुठे गेली? आ कुठे गेली जुती? गावात काय तिचं गटूळ आहे? आ कालवण आता काय डाळच करावं सुकी, दुसरं काय करायचं आता. काय त्या कालवणात तर रोज उठून टेन्शन आहे, काय करावं आणि काय नाही बघा. माळवं ताळवं घरात नाही, डाळी दुळी वैताग घेऊन जातोय. डाळी म्हणले की वांगावर काटा येतंय, वांग वांग नाही, बटाटा नाही. पोरं तर काय एवढा रगीलपणा करायला, ती कधी शाळा चालू होती आणि कधी नाही. उन्हात फिरू नका म्हणलं की बघा उन्हात फिरते ती, आता पण बाहेर जायती. हाका मारल्या तरी येत नाही ती घरात. ती एक बॉल आहे, ती एक बॉल घेते, एक बॅट घेते आणि उगा त्या उन्हात खेळते ती. आणि हे इथं मायापाशी येऊन बसतंय, त्यांच्या संग खेळतंय खेळतंय आणि परत येऊन मायापाशी बसतंय. आता आलाय बघा उंकू. कुठे गेलता रे?
खाली.
सारखं खाली काय गोटुळा आहे की रे? खाली बॅट बॉल घेऊन जाताय खेळायला. तायला न्यायचा जावं घेतल्या. तसंच आम्ही पण करतोय, आमच्या आत्या पण असेच करायच्या, आम्ही पण असंच करतोय, सवयच लागली आहे आम्हाला. उडत की गरम आहे त्या चपात्या, तुला खायच्या आहे का? थोडी घे मग, थोडी घे काढून, चपातीवर टाक, खाली पडत. हा, या एक लेकराचं काय नसतं बघा. लागलं भूक लागली कोणाला मागा फिगायची भानगड नाही, हाताने घेणे खाणे आहे का नाही? ज्योतीला म्हण मम्मीनं तुला सांगितलंय काय म्हणा, दोन कांदा मागितले ते म्हणा मम्मीनं तुला, म्हणशील ना? आणते का जाऊन? हा मग जा, मम्मीनं दोन कांदा मागितले ते म्हणा, घेऊन या जा. का? हा ए हे संपले तर इथं नाही ग, तुमच्या तुझ्यात ना जा की जा, ज्योतीकडं आण जा. एक काय एक कांदा आहे, मग जा एक घेऊन या जा. हा आण जा, एक असू दे जा. एकच आहे वय, एक आणती वय, बर जा एक घेऊन या जा. जा. डोळ्यात पाणी काढायला लागलं माझ्या. तर भजा तर कांद्याशिवाय गोड लागत नाही म्हणल्यावर कांदा चिरावा लागणार आहे, त्यासाठी आपल्या डोळ्यातलं पाणी तर निघणार नाही. केलं बघा भज, अमृत झाला, चपात्या झाल्या, आता भजे करते, परत मग धारा काढून शिना भाजी करते, काय तर रबरबीत तेवढीच मटकीची डाळ खीळ करते. केलं एक बार आपल्या लेकरं खातेली, मनाय नको लेकरांनी, मम्मीनं आम्हाला करून दिलं नाही, बाबांना आंबा आणून शिना दिलं करून शिना खावा म्हणायचा. आता आजच्या जीवाला चुटकावा लेकरासनी माझ्या हे नाही ते नाही होतं घरात म्हणल्यावर मग चेन पडायला गेला. तेव्हा गुरं लागली हाका मारायला, कोणा कोणाची काळजी करू, जरा काय उशीर झाला की गुरं देते ती हाका बाहेर लगेच वरडाय चालू करते ती.
मित्रांनो, भज कसं झाले ते आता तुम्हाला तर खाल्ल्याशिवाय कळणार नाही, पण बघून तर कळतंय की कसं झालं ते कसं नाही. ठेवाई कसं झालं ते बघा. हाय का? कांदा भज केले ते जरा कांदा जास्तच टाकलाय उसा, कारण की कांदा असला म्हणजे चव देत ना, म्हणून जास्त कांदा वापरलाय. बघा, आई म्हणते ती घरातच करत बसली का, बाहेर कधी यायची आमच्याकडे कवा बघायची, हाका मारते ती या. त्यांना तर काय म्हणायचं, त्यांचा टायमिंग झाला या म्हणून वराडते ती या. कसं आहे, बसा येतंय का असं ठेवून शिना दारात? त्यांना घातल्याशिवाय काय म्हणते ती तसं ही नाही. नाही टाकलं की वरडाय चालू करते ती लगेचच. हे आधी उरकून घ्यावं म्हणलं, पावसा पाण्याचं वाऱ्या कावराचं आपलं करून ठेवलं म्हणजे लेकरं खाते ती, टेन्शन नाही परत. काय म्हणते ती बायच्या जातीने किती पण काम करू द्या, काम दिसत नाही, हात बसत नाही आणि काम दिसत नाही, असं काम झालंय. किती पण काम करा, येळभर ती हात काय बंद नाही. आणि अजून म्हणते ती घरी बसून काय करते ती, अजून आपल्यावर शब्द ठेवायला आहे तीच. साहेब काय अजून म्हणते ती नाही तसं ताळ्यावर आलं नाही तर रोज रोज त्यांचं तर ऐकून ऐकून डोकं नुसतं किर झालंय माझं. वो काय ग, देऊ होय बाजार? त्यात देऊन घाण असतं, हातात हातात खायचं. हा, जाऊ खाऊ, जाऊ बाहेर खेळ. अंडे कवा केले अजून? अंड्याची प्लेट आहे हे. किती हुशार आहे बघितलं का? हे आता आंबरूस केलेला आहे म्हणते नाही, त्यात अंड केलेलं आहे. एवढ्या लेकराला सुद्धा कळतंय बघा, किती हुशार आहे. आ की धर्म ही चांगला आहे, ही पण वाईट आहे. चांगला आहे की घे, करू दे माझं भज लागलं करताय, मला बाहेर जायचं अजून गुराशींचं बघायचं. खावा कसं आहे, द्यायची भानगड नाही. काय करायचं मित्रांनो, काय नाही सांगा तुम्ही तरी.